नमस्कार, मी Rahul Kulkarni. मी मागेही म्हटलं होतं की माध्यमं जेव्हा त्यांची जबाबदारी पार पाडतात आणि ती नेहमीच पाडतात, एक परसेप्शनचा खेळ राष्ट्रीय पातळीवरती पण सुरू असतो, त्याला काही अर्थ नसतो. अनेक लोक तर आमच्यापासूनच पत्रकारिता सुरू झाली आणि आमच्यापाशीच संपली अशा पद्धतीनं भाव व्यक्त करत असतात. असं नसतं. आता तरुण पिढीतली खूप चांगली मुलं त्यांच्या त्यांच्या परीनं उत्तम पद्धतीनं पत्रकारिता करतच आहेत. किती प्रकरणं सांगू मी? हगवणीचं प्रकरण आहे. मधल्या काळामध्ये हगवणीच्या निमित्तानं उपस्थित झालेला पुण्यातला बंदुकीचा प्रश्न आहे, बंदूक लायसन्सचा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर अशा अनेक गोष्टी की ज्या माध्यमांनी लावून धरल्या, पूर फॉर that matter, किंवा या घायवळचं प्रकरण आहे आणि आता फलटणचं प्रकरण आहे. आणि म्हणून जेव्हा जैन बोर्डिंग ट्रस्टची जमीन आम्ही जेवढ्या एक्सटेन्सिव्हली त्यातलं कव्हरेज केलं आणि बेसिक प्रश्न विचारले, त्याचा दृष्टिकोन अधिक व्यापक केला की पुण्यात असे किती बिल्डर आहेत आणि किती राजकारणी आहेत, त्यांचं नेक्सस आहे एकमेकांशी. कुमार सप्तर्षी असतील आणि विजय कुंभार असतील, ह्यापासून ते सामान्य पुणेकर, प्रत्येकाने सांगितलं की पुण्यामध्ये बिल्डर राजकारणी यांना वेगळं करताच नाही येणार. आणि मग या निमित्ताने आम्ही पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले श्री अजित पवार यांना, ते मग हिंजवडीतल्या कोंडीवरून विचारले, चाकणमधल्या कोंडीवरून विचारले. आणि अशा ह्या कन्सिस्टन्स आणि लोक उपयोगी पत्रकारितेचा सगळ्यात मोठा विजय म्हणजे काल रात्री जे जैन ट्रस्टचा व्यवहार आहे तो रद्द झाला. जैन ट्रस्टच्या व्यवहारामध्ये जे गोखले कन्स्ट्रक्शनचे संचालक होते त्या संचालकांनी रात्री मेल पाठवून, बरं ते इंटरेस्टिंग असं आहे की तो मेल पाठवला त्यांनी मुरलीधर मोहोळांना आणि तिकडे त्यांनी सांगितलं की मी या व्यवहारातनं बाहेर पडत आहे. मुरलीधर मोहोळांनी ती माहिती सांगितली ती राजू शेट्टींना आणि राजू शेट्टींनी मग माध्यमांना सांगितली. तर क्रोनॉलॉजी साधारणपणे लक्षात येते अशी आहे की भारतीय जनता पार्टीची जी मोठी अडचण येणाऱ्या महानगरपालिकेच्या तोंडावरती झाली होती त्याच्यातनं कुठेतरी सोडवणूक करण्याचा प्रयत्न सुरू होता. आणि त्या प्रयत्नातनं जेव्हा मुरलीधर मोहोळ हे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले तेव्हाच हे स्पष्ट होत चाललं होतं की आता ह्या व्यवहारामध्ये मोठी घडामोड होईल, हे मी आधीही सांगितलंय. तसंच घडलं जेव्हा मुरलीधर मोहोळ हे जैन बोर्डिंगमध्ये गेले, लोकांनी त्यांना विचारलं की तुम्ही जर आमच्यावर आंदोलनाला बसणार का, तर ते म्हणले तशी वेळच येणार नाही. कारण बॉम्बे चॅरिटेबल कमिशनरनी जेव्हा इथे त्यांची माणसं पाठवून जैन मंदिराची मोजणी करून घेतली तेव्हाची तत्परता लक्षात येत होती की आता या व्यवहारातनं बाहेर पडण्याचे मार्ग शोधले जात आहेत आणि तसं घडलं. आत्ता सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी अशी आहे की जैन बोर्डिंगचा व्यवहार रद्द झाला आहे. गोखले कन्स्ट्रक्शननी या व्यवहारातनं माघार घेतली आहे. त्यांनी जो 2 पानाचा मेल पाठवला आहे त्या मेलचं पूर्ण वाचन केल्यानंतर त्यांचा ट्रस्टबद्दल किंवा ट्रस्टीबद्दल कुठेही राग नाही आहे. सामाजिक परिस्थिती आणि नैतिक भाव लक्षात घेऊन आपण या व्यवहारातनं बाहेर पडत आहोत असं त्यांनी सांगितलं. माझे जे 230 कोटी रुपये आहेत ते तुम्ही परत द्या असंही त्यांनी ह्या मेलमध्ये लिहिले. खरं तर त्यांच्या दृष्टीनं ही मोठीच अडचणीची बाब आहे, कारण त्यांनी स्वतःच मे महिन्यामध्ये एक प्रसिद्धीपत्रक काढून सांगितलं होतं की साधारणपणे 2,500 कोटी रुपयाचा जिथे उलाढालीचा व्यवहार किंवा संधी त्यांना अपेक्षित आहे असा एक मोठा त्यांनी व्यवहार केला आहे. म्हणजेच या 230 कोटीच्या माध्यमातून 2,500 कोटी रुपयाची उलाढाल आणि त्यायोगे अगदी 30-40% जरी नफा गृहीत धरला तरी त्यांना साधारणतः 400 ते 500 कोटी रुपये जे मिळाले असते त्याच्यावरती त्यांना पाणी सोडावं लागलं आहे. ते आपल्या मेलमध्ये म्हणतात की मी या संदर्भामध्ये आवश्यक ती कागदपत्रांची पूर्तता करेन, कायदेशीर बाबीला मी पुढे येईन आणि या व्यवहारामध्ये लागेल ते सहकार्य मी करेन. म्हणजे त्यांच्या बाजूने हा व्यवहार रद्द झाला आहे. भारतीय जनता पार्टीनं पुढाकार का घेतला ते सगळ्यांना माहिती आहे की मुरलीधर मोहोळ यांचा जो एक आश्वासक चेहरा ह्या निमित्ताने त्यांना पुण्याच्या राजकारणात मिळाला होता, त्याच्या चेहऱ्यालाच एक मोठा म्हणजे त्यांच्या प्रतिमेलाच एक मोठा धक्का लागला. ते माध्यमांच्या सततच्या कव्हरेजमुळे सुरू होतं. त्याचबरोबर श्री रवींद्र धंगेकर यांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जी भूमिका बजावली आणि कुणी काही म्हणू त्यांना ह्या सगळ्या प्रकरणामध्ये श्री एकनाथ शिंदे यांचं पूर्ण पाठबळ होतं. मी तर असं म्हणेन की त्यांनी भारतीय जनता पार्टीवरती यशस्वीपणे कुरघोडी केली आणि हेच वैशिष्ट्य आहे एकनाथ शिंदे यांच्या राजकारणाचं. कारण त्यांना ज्या पद्धतीनं गणेश नाईक तिकडे नवी मुंबईमध्ये घेरत होते आणि भारतीय जनता पार्टीचे नेते त्यांच्या प्रतिमेचं हनन करत होते, त्याचा उट्ट काढण्याची संधी त्यांना पुण्यात मिळाली आणि त्याचा त्यांनी पुरेपूर वापर केला. इनफॅक्ट जेवढं डॅमेज एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेचं ठाणे आणि सबबनमध्ये झालं असेल त्याच्यापेक्षा कितीतरी डॅमेज हे मुरलीधर मोहोळ यांच्या प्रतिमेचं इथं झालं. भारतीय जनता पार्टीला धक्का लागला. हा व्यवहार रद्द होण्यामागं हे एकच कारण नाहीये, मोठं कारण आहे ते जैन समुदाय नाराज होणं. कारण तिकडे कबुतराच्या मुद्द्यावरून जैन समुदाय नाराज होताच. इथे जो 1.5-2 लाख इन्फ्लुएन्शियल असलेला पिंपरी चिंचवड आणि पुण्यातला जैन समुदाय, त्याला असं वाटत होतं की हा व्यवहार पूर्वी आम्हाला ही प्रायव्हेट ट्रस्ट आहे असं सांगितलं वालचंद ट्रस्टीनी, दोषींनी. नंतर लक्षात आलं की हा प्रायव्हेट ट्रस्ट नाही, ही तर पब्लिक ट्रस्ट आहे आणि पब्लिक ट्रस्टच्या व्यवहारामध्ये आम्हाला अंधारामध्ये ठेवून हा व्यवहार केला आहे आणि ज्या गतीनं तो झालाय त्याच्यामुळं या सगळ्या व्यवहारामध्ये आधी चर्चा झाली सुरू होती मुरलीधर मोहोळ यांची, नंतर त्या चर्चेचा रोख श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेला. म्हणजे बॉम्बे चॅरिटेबल कमिशनर जे आहेत ते श्री फडणवीस यांच्या जवळचे आहेत, इथपर्यंत ती चर्चा झाली आणि त्यामुळं जैन समुदाय नाराज होऊन तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जाईल हे स्पष्टपणे दिसत होतं. कारण कोणत्याही नेतृत्वाविना भले नंतर काँग्रेसची काही मंडळी, काही प्रमाणामध्ये श्री राजू शेट्टी यांनी त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं, परंतु उत्स्फूर्तता जैन समुदायाची होती आणि ते रस्त्यावरती उतरले. ते भारतीय जनता पार्टीला परवडणारं नव्हतं, स्पेशली महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती असताना, की मुंबईमध्ये पण जैन समुदाय नाराज आहे आणि पुण्यामध्ये पण जैन समुदाय नाराज आहे आणि त्यामुळं हा व्यवहार रद्द झाला. माझ्या मते मी जी सुरुवात केली होती की पुण्यामध्ये बिल्डर आणि राजकारणी यांना सेपरेट करता येणार नाही. आता त्यांनी स्वतः विचार करायचा आहे की अशा पद्धतीची तुमची प्रतिमा असणं हे तुम्हाला चांगलं आहे का, की तुम्हीच बिल्डर आहात, तुम्हीच राजकारणी आहात, तुमच्यासाठी फाईल वेगाने फिरतात. म्हणजे आत्ता नुकतेच निवृत्त झालेले पुणे महानगरपालिकेच्या एका आयुक्तांनी जो TDR शेवटच्या आठवड्यात 15 दिवसामध्ये क्लिअर केला, त्यातनं 1,500 कोटी रुपये त्यांनी कमावले अशी चर्चा आहे. आणि त्यांच्या कन्येचं लग्न जे झालं ते साधं लग्न झालं नाही, ते एका 5 स्टार हॉटेलमध्ये शाही स्वरूपाचं लग्न झालं. तर हे जे नेक्सेस अधिकारी आणि राजकारण्यांचं दिसतं आहे, तर त्या नेक्ससची जी चर्चा गेल्या काही दिवसापासून आहे, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांची हीच जबाबदारी असणार आहे की केवळ विरोधी पक्षातलेच लोक नव्हे तर सत्ताधारी घटक पक्षातले लोक जे अशा व्यवहारामध्ये लिप्त आहेत तर त्यांना योग्य तो संदेश जाईल असा त्यांनी भाव व्यक्त करायला हवा. अन्यथा वरच्या पातळीवरती स्वच्छ कारभार करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषदा असतील किंवा आमदारांच्या पातळीवरती मात्र जैसे थे स्थिती आहे, असं जे आत्ता महाराष्ट्रात दिसतंय त्याच्यात बदल होणार नाही. हा एक चांगल्या बदलाचे संकेत आहेत. राजकारण्याने विचार करायला हवा, कारण कुमार सप्तर्षी जे म्हणाले किंवा विजय कुंभार जे म्हणाले की गेल्या 3 एक दशकामध्ये असा राजकारणीच मला दिसत नाही की जो खरोखर समाजकारण करण्यासाठी पुढे आलाय आणि त्याला असं वाटतं की समाजकारण हे मनापासून आपण करायला हवं. आता जे राजकारणी येत आहेत ते बिल्डरशिपमध्ये जाणं, त्यानिमित्ताने रिडेव्हलपमेंट किंवा नव्या प्रकल्पाची निर्मिती करून कोट्यावधी रुपये कमवणं आणि मग स्वतःच्या संपत्तीमध्ये वाढ करणं, हे काही महाराष्ट्राच्या राजकारणासाठी चांगलं नाही ना तो लोकांमध्ये चांगला संदेश जातो आहे. या पार्श्वभूमीवरती हा जो आजचा व्यवहार रद्द झाला आहे तो रद्द झालेला व्यवहार हा त्याचं सूचक मांडलं पाहिजे. अर्थात ते आंदोलन थांबेल का? कारण राजू शेट्टी यांची अशी भूमिका आहे की हा जरी व्यवहार रद्द झाला असता तरी ट्रस्टीनी पुढे येऊन या सगळ्या व्यवहारामध्ये मूळचा विक्री व्यवहारच आम्ही रद्द करणार आहोत अशी भूमिका घ्यावी, तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. राजू शेट्टी यांच्या आंदोलनाचं वैशिष्ट्य आहे की बहुतांश वेळेला त्यांचं आंदोलन हे यशस्वी होतं. काही अपवाद पण आहेत. मधल्या काळामध्ये श्री अमिताभ गुप्ता यांच्या विरोधामध्ये त्यांनी जी कॅम्पेन केली होती त्याला फारसं यश मिळालं नाही. पण ऊसाचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल आणि आता जैन समुदायासाठीचं त्यांचं आंदोलन असेल, त्या आंदोलनाला यश मिळालं. All credit goes to Ravindra Dhangekar. आणि ज्या पद्धतीनं माध्यमाने ह्याच्यात भूमिका बजावली तीही माझ्या मते महाराष्ट्रातल्या माध्यमावरती पुन्हा विश्वास दाखवणारी आहे. राज्य सरकारनं सुद्धा आपलं राजकीय हित लक्षात घेऊन याच्यामध्ये हस्तक्षेप केला असं दिसतंय. ही अपडेट तुम्हाला सकाळी द्यायची होती आणि पुन्हा मी म्हणतो त्याप्रमाणे राजकारण्याने विचार करायला हवा की आपण किती क्षेत्रात आणि कशा पद्धतीचा वावर करतो आहोत आणि त्यातनं काय संदेश जातोय. थांबूया.